त्याच्यावर बघतो गुगलवर, ट्रान्सलेटरवर, तर त्यामध्ये जे कुणबी शब्द जर आला तर त्याला काही वेगळं तिथं काही दाखवते की कुणबीच दाखवते?
अच्छा, हां. नाही, गुगल जवळपास पंच्याण्णव टक्के माहिती खोटीच द्यायली.
खोटीच आहे.
हं, हं.
उर्दू भाषा.
कारण अ, त्याच्यात सध्या तरी हे उर्दू, मोडी, अक्षम त्याचे ते हे नाही, त्यालाही माहिती आहे, गुगललाही माहिती नाही तेवढी.
हां. हं, हं.
ती माहिती कोणती तुमचं हिंदी देते, इंग्रजी म्हटलं, मराठी म्हटलं.
हिंदी. मोडी लिपी तर नाहीच आहे त्याच्यामध्ये.
नाही नाही नाही, ती पाच टक्केच माहिती खरी द्यायली.
हो.
गुगल नंतरच आलं.
हां.
नाही नाही उर्दूची माहिती देते ते, पण अ, शब्द आपल्याला कुणबी शोधायचा. समजा कुणबी शब्द ॲक्युरेट देते का नाही देते, कसं देते ते पण
नाही नाही, ते शब्द शब्द वेगळेच
नाही नाही डायरेक्ट कुणबी एक
वेगळे वापरायले.
वापरायले, अनावश्यक वापरायले.
हां हां
एक एक शब्द द्यायला ते एक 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 शब्द द्यायला
हां, हो हो.
एक एक शब्द देते.
ते त्याच्यामुळे ते तिन्ही शब्द एका जागी आपल्याला हे होत नाही होईना.
नाही, आता शासनाने जे नियुक्त केले, अं, म्हणजे उर्दूचा असो, मोडीचा असो, अनेक भाषेचा असो. आता तेलुगू तुमची भाषा आपण पाहिली ना, तिथं गेलतो ना, अं, तुमचे काका होते तिथे, तेलुगूचं रेकॉर्ड आहे.
तेलुगूचं पण आहे.
हां, आता काय सगळं त्यालाही वर्ष झालं. जेव्हा आता आपण अं, जेव्हा हे अधिकारी नियुक्त अं, शासनाने नियुक्ती केली तेव्हा सगळं ओपन होईल. त्याच्यामुळं हमखास तुमची नोंद निघणार. रेकॉर्ड आतापर्यंत कोणच पाहिलं नाही, आम्ही स्वतः पाहिलं, पण वरवर पाहिलं, नमुनावर तेहतीस चौतीस पाहिलं.
वर वर पाहिजे. खोलवर समजा.
त्याला एकमेव अधिकारी कोण होता? आपला डख साहेब.
हं.
एक माणूस खोटं पूर्ण आणि समाजाची त्याला म्हणजे हे मदत नाही.
पूर्ण.
मदत.
हं.
आता आमच्या कुरुंद्याचं उदाहरण देईन ना तुम्हाला.
हो, हो, बरोबर.
दहा माणसाला मी फोन केली, जवळच्या माणसाला, त्याचा काही उत्तर आणखी आलं नाही बाबा आपलं रेकॉर्ड तपासावं.
नोंदी असो.
तर महादेव पिंपळगावची आम्ही पूर्ण टीम तुमच्या पाठीशी आहे, सोबत आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला आदेश द्याल किंवा आपलं महादेव पिंपळगावचं तहसीलमध्ये, अर्धापूर तहसीलमध्ये जे रेकॉर्ड आहे ते तपासण्यासाठी आम्ही आवर्जून सर सगळी टीम घेऊन येऊ आम्ही महादेव पिंपळगावची. जे काय स सहकार्य लागेल, आर्थिकही लागेल की जे की आपल्याला जे वाचक आहेत त्यांना काही आपल्याला इन्सेंटिव्ह मानधन द्यायचं, त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही शंभर टक्के खात्रीनं सर आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू.
माझं तेच आता मानधन तर वैयक्तिक द्यायची, जे तज्ज्ञ शासनानं अं, नेमणूक केली ती आपण अं, समाजानं वैयक्तिक आणली.
हां.
तर सध्या आपण चारची नेमणूक केली, जे की मोडीतले दोन आणि उर्दूचे उद्या वसमतून दोन येणार, ती वैयक्तिक आपण त्याला मंजुरी द्यायची.
बरं,
नाही नाही देऊच सर.
देऊ
देऊ
हा, आणि ही जाहीर
निश्चित देऊ.
ना, देऊ.
द्यायची, ही माझ्याकडे द्यायची नाही, कारण पैसा आला की अं, बदनामी होईल.
नाही नाही. हो, हो, बरोबर आहे, बरोबर.
मग आता सर आता हो.
अं, परस्पर अशी जाहीररित्या द्यायची आपणाला तुम्ही गावात.
मग सर आता तिथं आपल्याला जे जे गाव आलं ते त्या गावातल्या लोकांना कल्पना द्यावं लागणार, तुमचं गाव आलं, तुम्ही या बुवा बघायला
हा. हा, वैयक्तिक तुम्ही अशी ची-
हो हो.
करायचं ना.
हा चर्चा म- घरून मिटिंग घ्या, जास्त ज्याची चर्चा न करता.
हो. अर्धापूर तालुक्यामध्ये जे काही गावात असतील आणि त्यांचं रेकॉर्ड मिळा तपासायचं, त्याची पूर्ण जबाबदारी सर अर्धापूर तालुक्याची आम्ही घेऊ.
अच्छा.
पण ज्या गावचं नाव येणार आहे तपासणार, त्या गावामध्ये आम्ही जाऊन जाऊन सांगू, निरोप देऊ त्यांना की बाबा असं तुमचं गाव उद्या तपासायला असं असं कमिटी येणार आहे, तर तुमचे माणसं
सांगा. हं. का तुमचं गाव?
पंधरा वीस माणसं घेऊन तुम्ही जा तिथे.
हजर हजर आहे सर.
हे हमखासच अं, जवळपास अठराशे ब्याऐंशी ते दोन हजार पंचवीस पर्यंत महसूल रेकॉर्ड हे उपलब्ध आहे माझ्याकडे. आता पाहिलं तुम्ही फाईल तरी बी अठराशे ब्याऐंशी ते दोन हजार पंचवीस आजपर्यंत रेकॉर्ड उपलब्ध आहे. त्यामुळं प्रत्येक गावानं.